शेतकऱ्याला एकच सांगेन की माल पडतोय काळजी घ्या. पाणी पडतोय, चिखलान भर देऊ नका.
हां हां हां
चिखलान जर मोसमी भरली तर मोसमी पुढे जाऊन सडते आणि मग शेतकऱ्याला जी अपेक्षा असते की बाजूवाला 20 रुपये ऐकला, माझा कोण 15 ऐकला किंवा 12 ऐकला.
हां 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 हां.
38, 38.5, 45, पूरे 40,500, 41, 500, 786, 42, 786, 43, 100, 200, 300, 400,
या ठिकाणी 24 क्विंटल 40 किलोची बीट चालू आहे. माल बघू शकता तुम्ही कसा आहे तर.
24 क्विंटल 95 किलो.
500, 600, 700, 800, 44, 100, 200, 300,
24 क्विंटल 95 किलो माल आहे.
24 क्विंटल 95 किलो.
400, 500, पूरे 45,000 रुपये, 45,000 रुपये.
24 95.
45,000 रुपये, 45,000 रुपये दो, 45,000.
हा जो माल आहे याला 45,000 बाजारभाव लागला आहे. या ठिकाणी 24 क्विंटल 30 किलोची बीट चालू होत आहे.
24 25,000. तुम्ही क्या बोले? 3000 रुपये, 25 मेरे से 3000 रुपये दो, 3100 रुपये
25. 24,999.
पूरे. 24,999.
24 क्विंटल 30 किलो.
ये 2 टन टनाटन ऊपर 4 कुंटल फिर ऊपर 30 किलो.
30 किलो से
बारीक माल, बारीक माल. 26. हेलो ये गुड लेग दाम, गुड लेग दाम.
या ठिकाणी बारीक मोसंबी आहे.
26, 157. तिथं यायचं असतं ना.
इथं येत
27,000, 27,000 तिथं.
मग
24 कुंटल 30 किलो, 2 टन टनाटन ऊपर 4 कुंटल फिर ऊपर 30 किलो, 70 किलो कम 25. क्या बोला सर? 58, 131, 29, 31, 132, 2, 33, 3, 33,300, 300, 24, 30, 70 किलो कम 25, 34, 534, 34,000.
बारीक माल आहे, पिवळा माल थोडा. 33. 500.
कुठल्या कुठल्या? 34, 34,000 रुपये. एक दो उनके ढाई, 2.75, पूरे 35,555 रुपए का नहीं नासिर भाई.
हा जो माल याला 35,555 बाजारभाव लागला आहे.
जागीरदार करो आगे.
24 क्विंटल 30 किलो माल होता.
22.5 हो गए.
या ठिकाणी 17 क्विंटलची बीट चालू आहे.
22.5, 23, 23.5, 24, 24.5, 25, 25, 26, 26, 27, 100.
27,
माल बघू शकता तुम्ही, हिरवा माल एकदम.
काटा बोलो.
95, 17 95.
1795 हे 5 किलो, 5 किलो कम 18 क्विंटल माल आहे.
27 200, 27 300, 400, 400, 500, 600, 700, 800, 900, 28, 100, 200, 500, 600, 786, 800, 900, पूरे 29, 100, 100, 200, 300, 300, 400, 500, 500, 600,
पूरे. 200, 400, 600,
5 किलो का 18 क्विंटल है, 18 क्विंटल है, 5 किलो का 18 क्विंटल है.
700, 800, 900, पूरे 30,000, 30, 100, 30, 100, 30 200, 300, 30 300, 30 400, 500, 30 500, पूरे
31.
पूरा 31,000 रुपये, 31,000 रुपये, 31,000 रुपये दो, 31,000, 31,000 रुपये.
हा जो माल होता 17 क्विंटल 95 किलो, याला 31,000 बाजारभाव लागला आहे. या ठिकाणी 2 टन 80 किलोची बीट चालू आहे.
32 100, 32 500, 33, पूरे 33,000 रुपये, 33,000 रुपये, एक, दो,
बारीक माल आहे थोडा.
33,000 रुपये करना, 33,000 रुपये.
हा जो माल आहे याला 33,000 बाजारभाव लागला आहे.
चलो जाते तुम भी बापू.
या ठिकाणी 5 किलो कम 3.5 टन माल आहे. 34 क्विंटल 95 किलो.
34 कुंटल 95 किलो 35 786. पूरे 7,786, 50,000 रुपये, 555, 51,000, 100, 552, 55,000, 100, 55,100, पूरे 60,000 रुपये, 61.50, 61,
60,000, 61,
हा जो माल याची बीट चालू आहे.
150, 63, पूरे 64,000 रुपये, 64,000 रुपये, एक, दो.
हा जो माल याला 65,600 786 बाजारभाव लागला आहे. 65,786.
लिए कुछ नहीं लिया है, थोड़ा बम्पर मगर माल अच्छा है भाई, ग्रीन जट ग्रीन
जटगिरी.
जट ग्रीन. ये 48 कुंटल 55 किलो, 145 का
मी माझ्या.
50,000 नीमा हजार.
55,000.
55, 5 55, 56, 57, 59.
57.
38 क्विंटल 55 किलो माल आहे.
61.
61, 48 55, 61. बोल रहे क्या? 62, 63, 64, 65, 66, 69, 70, 71, हाँ, 71 500, 72.
63.
बोलो, 152 गाड़ी होती है सब.
72 500, 73 हजार, 73, 100, हाँ, 74,
152. नासिर खान, नासिर.
74, 75, 77, 77 हजार,
75.
48 क्विंटल 55 किलो माल आहे.
8,01,075.
77 हजार,
माल बघू शकता कसा आहे तुम्ही तर.
77,786.
फिर हमारा टोटल बहुत तगड़ी है, 8,01,075 रुपये.
अरे बाप रे,
मारे नहीं, हम बोल रहे नहीं आप.
अच्छी बात है, समझ में आए साइड में 8 लाख अच्छी बात है.
1075 की.
81 50, 77 7 86, पूरे 78, पूरे 80 रुपये, 80,000 रुपये. तो उसका 80 रुपये भाई, 80,000, 80,000. यूं लगाने की जरूरत नहीं, बोले फिर भी लगाता हूँ. 80,000 रुपये, 80,000 रुपये. बोल रहे सेठ, और सेठ बोल रहे 80,000. एक, दो, ढाई, बोल रहे भाई कोई 81,000 रुपये कर रहे हैं जी, 81,000.
हा जो माल याला 81,000 बाजारभाव लागला आहे आता. 48 क्विंटल 55 किलो माल होता. या ठिकाणी आपण सुरुवातीला 2-4 हराशी बघितल्या मोसंबीच्या. आज आहे सोमवार 15 सप्टेंबर. पुढं आपल्या समोर आहे वैभव ट्रेडिंग कंपनीचे मालक, त्यांच्याकडून जाणून घेऊया आजच्या बाजारभावाविषयी अधिक माहिती व सध्या मालाची आवक कशी आहे, त्यांच्याकडून संपूर्ण आजच्या बाजारभावाची माहिती जाणून घेऊया. दादा, पहिलं आपलं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव नानासाहेब पंडितराव चव्हाण. माझं जालना मोसमी मार्केटमध्ये दुकान नंबर 8 आहे.
हे बघू शकता तुम्ही, वैभव ट्रेडिंग कंपनी दुकान नंबर 8 आहे, 8चे मालक आहे ते.
वैभव ट्रेडिंग कंपनी दुकान नंबर माझं 8 नंबर दुकान आहे जालन्यामध्ये.
बरं बरं.
आणि माल होता होईल माझ्याकडेच जास्त असतो मार्केटमध्ये.
हां हां
मोसंबी जालन्याला इथं पाणी लोकलला पाणी चालू असल्यामुळं माल मार्केटला कमी आल्यामुळं
हां. आवक आज किती आहे साधारण?
आवक असेल म्हणजे 150-200 टन. म्हणजे इथं 500 टन असतो, तिथं 200-250 टन माल आहे आणि वर मागणी झालेली थोडीशी, वरती पाणी थांबलेलं आहे, त्याच्यामुळे इथं रेट चांगले वाढलेले आहे.
जवळपास अर्धी आवक कमी झाली. बर बर. हां हां. हां.
आणि आता ह्या रेटमध्ये शेतकऱ्याला माल द्यायला पुरतो. मोसंबी आज 16,000 पासून 17, 18, एखाद दोन ठिकाणी 19, 20, 21 पर्यंत बी जर गरज पडली 20, 21 पर्यंत बी माल विकलेले.
बरं बरं.
आणि भविष्यात पुढं रेट असे वाढते ना, अजून 25 तारखेनंतर आंध्राचा माल खतम होतोय, किन्नू माल्ट्याची आवक चालू होते, पण त्यांचे म्हणजे त्यांनी जे रेट घेतलेले ते खूप महाग घेतलेले, 30-32 रुपये रेट आहे त्यांचे.
हां हां हां. हां हां. हां हां.
त्याच्यामुळे आपल्या मोसंबीला रेट पुढं खूप चांगले भेटते नाही एक अपेक्षा आहे.
बरं बरं.
आणि चांगलं आहे, व्यवस्थित आहे. शेतकरी याच्यामध्ये खुश असतो या रेटमध्ये. जे मोसंबी 12-13 मागच्या हप्त्यात विकत होती याच्यापेक्षा हा आज रेट चांगला भेटलाय आणि मोसंबी भविष्यात चांगली विकणार.
हां हां. हां हां. हां. बरं बरं. समजा साधारण 3-4 रुपयांना रेट वाढे समजा. हा.
3 ते 4-5 रुपये बी म्हणू शकतो.
बरं बरं. तर जाता जाता तुम्ही शेतकरी बांधवांना काय मेसेज देऊ इच्छिता?
शेतकऱ्याला एकच सांगेन की माल तोडते वेळेस काळजी घ्या, पाणी पडतोय, चिखलान भर देऊ नका.
हां हां.
चिखलान जर मोसंबी भरली तर मोसंबी पुढे जाऊन सडते आणि मग शेतकऱ्याला जी अपेक्षा असते की बाजूवाला 20 रुपये ऐकला, माझा कोण 15 ऐकला किंवा 12 ऐकला, तर मोसंबी भरल्यामुळं कमी विकतो आणि खताची गोणीत मोसंबी आणू नये शेतकऱ्यांनी.
हां. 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 हां हां. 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 बरं बरं बरं.
आणि शेतकऱ्यांनी मोसंबी जितकी हिरवी ठेवता येईल, एखाद्या कृषी सहाय्यकाचा सल्ला घेऊन मोसंबी जितकी जास्त दिवस तुम्ही हिरवी ठेवसाल तर तुमच्या मोसंबीला तितके चांगले रेट भेटतात.
हां. हां. हां हां.
पिवळ्या मालाला तितके रेट भेटत नाही. पिवळ्या मालाचे रेट जे भेटतात ते नोव्हेंबर नंतर भेटतात.
बर. हां.
जसं कलकत्ता झालं, बँगलोर झालं, बंबई झालं, म्हणजे राजकोट झालं, या साईडला पिवळे माल चालतात, त्यांना रेट भेटतात.
हां.
पण आता फ्रूट नाही बरोबर आहे, त्याच्यामुळे रेट मोसंबी चांगली भेटते नाही अशी अपेक्षा आहे.
हां हां.
आणि शेतकऱ्याला एकच विनंती आहे की त्यांनी मोसंबी जितकी होता होईल हिरवी ठेवायचा प्रयत्न करा. कृषी सहाय्यकाचा सल्ला घ्या किंवा एखाद्या कृषी जे दुकानदार असते त्यांचा सल्ला घ्या.
बरं बरं. चालतं. या ठिकाणी जे आडत दुकानदार होते, वैभव ट्रेडिंग कंपनीचे मालक, त्यांनी आपला थोडक्यात खूप छानपैकी माहिती दिली व जाता जाता सांगितलं की मोसंबी हिरवी ठेवा. सध्या हिरव्या मोसंबीला चांगली डिमांड आहे आणि जास्त चिखला पाण्याचे माल चिखलानं भरू देऊ नका, हा बी त्यांनी एक संदेश दिला जाता जाता. या व्हिडिओमध्ये थांबूया आपण. व शेतकरी बांधव आहे बाजूला, त्यांच्याकडून जाणून घेऊया अधिक माहिती आपण.
बस ना.
बरं बरं. चालतं. या ठिकाणी आपण थोडक्यात आजचे बाजारभाव जाणून घेतले. या व्हिडिओमध्ये थांबूया आपण. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.